रत्नागिरी जिल्ह्यातल्या उत्तर रत्नागिरीतील खेड, दापोली आणि मंडणगड या तालुक्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालंय. सध्या एनडीआरएफची टीमही इथं दाखल झाली आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर.
रत्नागिरी जिल्ह्यात आज दक्षिण रत्नागिरीमध्ये पावसाने काहीशी विश्रांती घेतली, तर दुसरीकडे उत्तर रत्नागिरीला मात्र मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. खेड, दापोली आणि मंडणगड या उत्तर रत्नागिरीमधील तीन तालुक्यांमध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसत होता आणि त्यामुळे काही ठिकाणी झाडं पडल्याच्या घटना घडल्या, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दरड देखील रस्त्यावर आल्याच्या घटना घडलेल्या आहेत. तर दुसरीकडे खेड शहरामधून वाहणाऱ्या जगबुडी नदीने दुपारीच धोक्याची पातळी ओलांडलेली होती आणि त्यामुळे जगबुडी नदीला दुपारी पूर आला आणि या पुराचं पाणी जे आहे ते संपूर्ण बाजारपेठ असेल त्यामध्ये शिरलेलं आहे. विशेषतः सखल भागात जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. पौत्रिक मोहल्ला असेल, त्याचप्रमाणे मच्छी मार्केट परिसर असेल, नाना नानी पार्क असेल, त्याचप्रमाणे इतर जे सखल भाग आहेत त्या प्र भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळे इथलं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. दुकानांमध्ये पाणी घुसलेलं आहे, काही घरांमध्ये देखील पाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळे.